आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. Sarang इथं अन्यायग्रस्त शेतकरी आणि क्लेरिजेस S E Z private limited कंपनीच्या विरोधात खालापूर तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू. खालापूर तालुक्यातील सारंग गावच्या स्थानिक शेतकरी व भूमिपुत्रांना इथं कवडीमोल भावात जमीन खरेदी करून आलेल्या प्रकल्पात कुवतीनुसार नोकरी व धंदा द्यावा, तसेच खोकर तलावातील अतिक्रमण काढा, गावची शासकीय जमीन गावाला परत करावी या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी येथील ग्रामस्थांनी सारंग शेतकरी ग्रामस्थ बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था मर्यादित संस्थेच्या माध्यमातून कामगार नेत्या श्रुती श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली क्लेरिजेस S E Z private limited कंपनीच्या फसवेगिरीच्या विरोधात खालापूर तहसील कार्यालयासमोर जाहीर आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात शेतकरी, ग्रामस्थ, महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्यात. त्यामुळं आता ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी हे आंदोलन थांबवण्यासाठी प्रशासन आणि कंपनी काय भूमिका घेणार याकडे तालुक्याचे लक्ष लागलंय.
खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर सारंग ग्रामस्थांच्या समवेत त्यांच्या जमिनीमध्ये साडेतीनशे एकर जमिनीमध्ये एक क्लेरिस कंपनी नावाने एक मोठा टाउनशिपचा प्रकल्प येऊ घातलेला आहे आणि फार पूर्वीपासून त्या गोष्टीचं नियोजन होतं, परंतु आता खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची वीट टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते काम सुरू त्या प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता, परंतु त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये आदरणीय दिबा पाटील साहेब, श्याम म्हात्रे साहेब यांनी जो काही आदर्श आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या ठिकाणी शेतकरीची जमीन जाते तो त्या ठिकाणी त्याच्या भविष्यातील पुढच्या पिढीच्या घासापासून मुक्त होत असतो आणि त्यांच्या पिढीला, त्यांना मूळ शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, त्यांना हाताला काम मिळावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि मोबदला या विषयावर मी आता बोलणार नाही, परंतु त्यांना आता चाललेला प्रत्यक्ष सहभाग कामामध्ये असावा. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांची जी बोलणी चालू होती त्यामध्ये एक समिती स्थापन झाली शेतकऱ्यांची आणि त्या शेतकरी समितीला ते संपूर्ण काम देण्यात येईल असं खोटं आश्वासन या कंपनीने त्या काळामध्ये दिलं आणि आज त्याची पूर्तता करत असताना अनेक गोष्टींना टाळाटाळ करताना कंपनी दिसते आणि कंपनीचं काम हे वॉर फुटिंगवर सुरू झालेलं आहे, परंतु कामगारांच्या हातामध्ये, शेतकऱ्यांच्या हातामध्ये हातामध्ये फक्त दगड लागलेले आहेत. त्यांना तुम्ही राबवून आणि त्यांना शोषण करण्याच्या हेतूने कंपनीचा बघण्याचा दृष्टिकोन आहे की या ठिकाणी त्यांनी यावं, झाडू काढावी, खोदकाम करावं, तर ते ते त्या पद्धतीतले लेबर असतील तर ते देखील करतील, परंतु आपल्या भागातले आता शेतकरी विविध व्यवसायामध्ये आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना त्या त्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्या ठिकाणी न्याय मिळावा या अर्थाने खऱ्या अर्थाने आंदोलन पुकारलेलं आहे. शिवाय आपल्या गाव ग्रामस्थांचे विविध अ, अ, आपल्या अ, मागण्या असतात, ज्याच्यामध्ये ज्या रास्त असतात, ज्या नियमाला धरून आहेत, कायद्याला धरून आहेत, त्या कायद्याला सुद्धा तु- तुडवण्याचा प्रयत्न या मालकाने केलेला आहे. आणि कुठेतरी त्यांनी चर्चा करावी आणि योग्य तो न्याय द्यावा. आणि त्यांच्या प्रकल्पाला आम्ही देखील तेवढं सहकार्य करतोय की तुमचा प्रकल्प व्हावा, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर प्रकल्प उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला सुद्धा विरोध करायला आम्ही मागे पुढे बघणार.
जो अ, जमिनी आमच्या घेतलेल्या आहेत कंपनीने, त्या कंपनीचा जो आता काही जो काम होतोय तो काम आमच्या सोसायटीवर म्हणून द्यावी, पहिली मागणी. दुसरी मागणी, जो त्यांनी तो स्मशानभूमीचा हे केलेला आहे अ, बंदिस्त, तो त्यांनी बंदिस्त तोडावा. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे का तलावामध्ये त्यांनी जो अतिक्रमण केलेलं आहे तो त्याने अतिक्रमण हटवावा. चौथी मागणी आहे, गुरुचरण आमची जी हडप केलेली आहे ती गुरुचरण आम्हाला परत द्यावी गाववाल्यांना. या आमच्या चार मागण्या आहेत. त्या मागण्या आम्ही गेले चार पाच अ, एक दीड वर्ष आम्ही सातत्याने त्या मागण्या मा मांडत आहोत, पण प्रशा ही कंपनी प्रशासक आमचा कोणत्याही प्रकारचं ऐकत नाही. न ऐकल्यामुळं आम्हाला आज हे धरणे आंदोलन करण्या करण्यासाठी आम्हाला हे भाग पाडण्यात आले आणि आमच्या नेत्या, कामगार नेत्या श्रुतीताई म्हात्रे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही हा आंदोलन करीत आहोत. आणि त्याची जी आहे आरेरावी आहे ती आम्हाला अमान्य नाही. त्यांनी आमची माफी मागावी. जे त्यांनी काय आमच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत ते त्यांनी आमची माफी मागावी आणि बाकी या चारही मागण्या आमच्या मान्य कराव्या, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
यावेळी कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांनी आंदोलनावेळी आमचा कंपनीला विरोध नाही, मात्र या प्रकल्पासाठी कवडीमोल भावात जमीन खरेदी केली आहे, त्यांना या प्रकल्प चालू करण्यासाठी जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करून स्थानिकांना न्याय द्या. सारंग गाव आणि परिसर शहरासारखं व्हावं आमची तीच इच्छा आहे, मात्र शेतकऱ्यांना व स्थानिकांना डावलून जर अन्याय करणार असाल तर आम्ही गप्प बसणार नाही, म्हणून हे आंदोलन करावं लागेल असले असल्याचं सांगत व्यवस्थापनाला, शेतकरी वर्गाला आणि ग्रामस्थांना खोटे आरोप करून बदनाम करता तर खबरदार असा इशाराही म्हात्रे यांनी देऊन ग्रामस्थांची माफी मागा, अन्यथा होणाऱ्या परिणामाला व्यवस्थापन जबाबदार असेल असंही आक्रमक शैलीत कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांनी सांगितलंय. यावेळी श्रुतीताई म्हात्रे, उत्तम शेठ भोईर, नाना म्हात्रे, अनिल पिंगळे, राजेंद्र जमदाडे, देविदास सोगे, जयदास मुसळे, ज्ञानेश्वर पवार, निखिल पाटील, गोरख रसाळ, रणधीर पाटील, जनार्दन दिसले, पंढरीनाथ दरेकर, अरुणा दिसले, जनाबाई मुसळे, वैशाली जमदाडे, अपर्णा जमदाडे, ज्योती गरुडे, दर्शना सोगे यांसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, महिला या आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. या आंदोलनाचे व्यवस्थापन दखल घेणार नसेल तर पुढील काळात प्रकल्पाला रिंगण घालून आंदोलन करावं लागेल असा सज्जड दमही श्रुती म्हात्रे यांनी व्यवस्थापनाला दिलेला आहे. यावेळी नाना म्हात्रे, राजेंद्र जमदाडे, उत्तम भोईर यांनीही ग्रामस्थांच्या वतीनं प्रतिक्रिया देऊन कंपनी व्यवस्थापनाला इशारा दिलाय.
क्लेरिजेस कंपनी जी आहे ती कंपनी गेले पंचवीस वर्ष आमच्या जमिनी घेतल्यात. या जमिना एकदम कवडी मोलाच्या भावात घेतलेल्या आहेत, आलं का लक्षात? आणि हा जो मालक आहे रायचंद, मालक म्हटल्यापेक्षा हे जे सगळं सांभाळतो जे क्लेरिजेस कंपनी, त्यांनी जे एक दुबईची कुठली तरी कंपनी आहे त्या कंपनीशी जॉईंट व्हेंचर केलं आहे असं आम्हाला समजलं आहे. आणि त्यांनी काम चालू केलं आहे, क्लेरिजेस कंपनी काम चालू केलं आहे. आमच्या फक्त मागण्या काय आहेत की आम्हाला स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांना आमचा साडेबावीस टक्क्याचा जो विषय तो पण आहे, आमच्या स्थानिकांना नोकऱ्यांचा विषयसुद्धा आहे. त्याच्यामध्ये जो येणारा जो काम असेल तो आमच्या सोसायटीला काम मिळावा, ही प्रथम मागणी तर आमची आहेच. दुसरी गोष्ट, आमचं जे स्मशानभूमीला जे कंपाऊंड टाकलं आहे, आमचं जे गुरुचरणाचे जे जागा त्यांनी घेतलेली आहे ती जागासुद्धा आम्हाला मिळावी रिटर्न.
आमच्या जमिनी परत करा. हक्क द्या, हक्क द्या. अरे हक्क द्या, हक्क द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे न्याय द्या.